सर, आता राज्याच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि एक ऐतिहासिक घटना घडली याच्यात की तुमचे जे नेते राष्ट्रीय अध्यक्ष ते खासदार म्हणून निवडून आले, तर तुम्ही या विजयाकडे कसं पाहता?
राष्ट्रीय अध्यक्ष की यामध्ये हा फक्त भाई एकट्याचा विजय नसून शोषित, पीडित, दलित, जे आदिवासी असतील या सर्वांचा आवाज आज या भाईच्या माध्यमातून दिल्ली लोकसभेमध्ये गेलेला आहे. आणि यामध्ये जर पहिले भाईंनी आझाद समाज पार्टीची स्थापना हे नुकतीच 2021ची आहे आणि एकच सीट लढली होती आणि त्या माध्यमातून 100% 1.5 लाखपेक्षा जास्त मार्जिनने भाई निवडून आलेले आहेत. ह्याचाच अर्थ की लोकांना नवीन पर्याय, त्यामध्ये काँग्रेस इंडियाचा अलायन्सनेही कुठलं समर्थन आझाद समाज पार्टीला दिलं नव्हतं, समाजवादींनी दिला नव्हता आणि या विरोधात जाऊन आझाद समाज पार्टीने स्वतःची ताकद निर्माण करून 1.5 लाख मार्जिननी निवडून आलेले आहेत. तर हे नवीन पर्याय देशामध्ये उभं झालेलं आहे आणि याच माध्यमातून फक्त UPमध्ये नसून तर महाराष्ट्रामध्येही नसून देशभरामध्ये या माध्यमातून सत्तेत जाण्याचा हा मार्ग मोकळा झालेला आहे.
हा विजय म्हणजे मायावतींना पर्याय किंवा बसपाला पर्याय असं ठरू शकतो का भविष्यात?
आणि ठरलेलं आहेच ते आणि काँग्रेसलाही पर्याय ठरलेला आहे. कारण आत्तापर्यंत जर आपण पाहिलं की मायनॉरिटी असतील, SC ST असतील, त्यांना काँग्रेसने फक्त वोट बँक म्हणून वापरलेलं आहे. आणि दुर्दैवी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पार्टीने, त्यामध्ये काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा उद्धव ठाकरेंची हे असो, ते महाविकास आघाडीचं म्हणतात की अल्पसंख्याक समाज आमच्यासोबत आहेत, परंतु कुठल्याही अल्पसंख्याक समाजामधल्या माणसाला तिकीट दिलं नाही. आणि जर आपण पाहिलं तर नगीना मतदारसंघामध्ये मेजॉरिटी अल्पसंख्याक आहे, तर अल्पसंख्याक मुसलमानांनी भाईला वन साईड निवडून दिलेला आहे. तर या ठिकाणी देशामध्ये एक नवीन चेहरा, युवा चेहरा, अल्पसंख्याक समाजाला न्याय देण्यासाठी, दलितांना न्याय देण्यासाठी हे आज या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
जो विजय आहे याचा महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेमध्ये काय फरक दिसेल आणि तुम्ही किती टक्के म्हणजे 288 पैकी किती उमेदवार लढवणार?
ते तर निवडणुका जाहीर झाल्यावर पार्टी निर्णय घेतील, परंतु आम्ही तर निवडणुका जाहीर झाल्यावर 100% प्रयत्न तर सर्व जागांवर लढण्यासाठी करणार आहोत, परंतु ज्यावेळेस जे काय पार्टीचा निर्णय होईल तेवढ्या सीटवर ताकदीने आझाद समाज पार्टी लढण्यासाठी सक्षम आहे.
शेवटचा प्रश्न आहे की हा विजय परिवर्तनाची नवीन नांदी ठरेल का आणि युवकांना नवीन संधी उपलब्ध होईल का, असं वाटतं का तुम्हाला?
100% ते झालेलेच आहे. म्हणून तर भाईला 1.5 लाखपेक्षा मतांनी निवडून दिलेलं आहे. त्या मार्जिननी भाईला जवळपास 5.75 लाख मतं मिळाली आणि BJPचे 2 नंबरचे कॅन्डिडेट आहे त्यांना 1.5 लाखपेक्षा जास्त मतांनी भाईंनी हरवलेलं आहे. तर ह्याचाच अर्थ असा आहे की देशामध्ये युवा चेहरा म्हणून जे पीडित आहे, शोषित आहे, वंचित आहेत त्यांना न्याय देण्यासाठी ज्या ठिकाणी अन्याय झाला त्या दुसऱ्या मिनिटाला भाई त्या ठिकाणी पोचतात. ऑनलाईन माध्यमाद्वारे असेल, आवाज उठवण्यासाठी कुठलाही माध्यम कुठल्याही ठिकाणी असो, महाराष्ट्रामध्ये असो किंवा उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब किंवा केरलामध्ये असो, भाई त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाण्याचं काम करून न्याय देण्याचं काम करतात.
धन्यवाद.